जगाचा पोशिंदा शेतकरी बांधव आणि त्याचं पशुधन याचा उत्सव म्हणजे बैलपोळा आज उमरखेड शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. उमरखेड आणि परिसरातील बैल घेऊन आज सकाळपासूनच शेतकरी बांधव शहरातील मारुती मंदिराला परिक्रमा घालण्यासाठी येत होते. पाहूया News twenty four Maharashtra मराठीसाठी आमचे उमरखेड येथील विशेष प्रतिनिधी प्रेम दिवेकर यांनी घेतलेला हा खास आढावा.
या पद्धतीची निसर्गाची अकृपा उमरखेड आणि महागाव या दोन्ही तालुक्यावर झाली आणि निसर्गाच्या या अवकृपेमुळं जो नैराश्यात असलेला शेतकरी होता, निश्चितपणानं आजच्या पोळ्याच्या उत्साहातून असं निर निदर्शनास येत आहे की शेतकऱ्यानं या ठिकाणी असा दृढ निश्चय केलेला आहे की या नैराश्यातून उठून पुन्हा एकदा उभं राहायचं आणि माझ्या जमिनीच्या भरोशावर मी पुन्हा या कसदार जमिनीला कशा पद्धतीनं पुन्हा नैराश्यातून बाहेर निघून पुन्हा नव्या उत्साहानं उभं करल, अशा पद्धतीचा दृढ निश्चय शेतकरी बांधवानं केलेला आहे. अशा या शेतकरी बांधवाला बैल पोळ्याच्या निमित्तानं मनापासून खूप खूप शुभेच्छा.
उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये मागील दोन चार दिवसापासून सतत अतिवृष्टी झाली, त्याचबरोबर ढगफुटी सुद्धा ह्या ठिकाणी झाली. पेनगंगा असो, पूस नदी असो, दोन्ही नद्याला ह्या ठिकाणी महापूर आला आणि संपूर्ण नदीकाठची शे शेती उद्ध्वस्त झाली. तीन ते चार दिवस शेती संपूर्ण पाण्याखाली होती. एवढंच नव्हे, पळसी व संगम चिंचोली गावाला पाण्याने वेढा घातला. असं या ठिकाणी उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामधील शेतकरी बांधवाचं अतिशय नुकसान झालं असताना आज उमरखेड शहरामध्ये शेतकरी माझा बांधव स्वतःचं दुःख बाजूला सारून जो आपल्या मदतीला जो बैल सतत चोवीस तास काम करतो त्यांचा कुठंतरी सन्मान झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपलं दुःख स्वतःचं पोटात गिळून आज त्यांचा सन्मान करण्यासाठी रस्त्यावर आला आहे आणि अतिशय उत्साहात पोळा हा या ठिकाणी साजरा करत आहे. वास्तव पाहता भारत देशाची संस्कृतीच ही अतिशय उत्कृष्ट आहे आणि त्या अनुषंगाने स्वतःचं दुःख बाजूला सारून शेतकरी माझा बाहेर निघाला आहे. अतिशय उत्साहात या ठिकाणी पोळा साजरा होत असताना मी उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील सर्व शेतकरी बांधवांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर संपूर्ण देशवासियांना बैलपोळा सणानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
देवार जाव रे म्हणणार सोड राज बाबला पडून.